समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील सिद्धेश्वर, कुरोली आणि अंभेरी या दोन गावात वेगवेगळ्या धार्मिक कार्यक्रमांसाठी भाविकांची मोठी गर्दी जमली होती. कुरोली येथे ओम परमहंस सद्गुरू श्री यशवंत बाबा महाराज यांचा प्रकट दिन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी यशवंत बाबांच्या दर्शनासाठी हजारो भाविक भक्तांनी गर्दी केली होती. प्रकट दिन सोहळ्यानिमित्त सकाळी 9 ते 10 श्री महाराजांना अभिषेक आणि पालखी सोहळा संपन्न झाला. त्यानंतर 10 ते 12:15 या वेळेत हरिभक्त पारायण गजानन बुवा कुंभार कुरोलीकर यांचं कीर्तन झालं. या कीर्तनाच्या मध्यांतरामध्ये हरिभक्त पारायण यशदास रचित अरे अरे विठ्ठला, नित्य उपासना या दोन पुस्तकांचं प्रकाशन मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये झालं. यावेळी यशवंत हो जयवंत हो आश्रमाचे अध्यक्ष नंदकुमार गोडसे, उपाध्यक्ष राजेंद्र देशमुख, डॉक्टर सचिन भोसले, विश्वस्त कुमार शेटे, बाबूराव माने, दीपचंद भोसले, बापू शेटे, श्री मोकाशी आदींसह भाविक उपस्थित होते. यानंतर महाराजांचा प्रकट दिन या विषयावर आख्यान झाले. 12 वाजून 10 मिनिटांनी बाबांच्या प्रतिमेवर पुष्पवर्षाव करण्यात आला. नंतर महाआरती आणि महाप्रसादाला वाटप करण्यात आले. हा महाप्रसाद आणि चहा प्रसाद दिवसभर सुरू होता. तर दुपारी 1 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत बाबा भक्तांचा भजनाचा सामुदायिक कार्यक्रम झाला. सायंकाळी महाआरती, नामस्मरण, श्लोक, नित्यपाठ, बाबांची भजने आदी धार्मिक कार्यक्रम झाले. सायंकाळी ठीक 6 वाजता महाआरती होऊन कार्यक्रमाची सांगता झाली. दरम्यान अंभेरी येथील देवदरीतील कार्तिक स्वामी मंदिरात भगवान श्री कार्तिक स्वामी दर्शन योग मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यानिमित्त कार्तिक पौर्णिमा, कृतिका नक्षत्र आणि कार्तिक मास निमित्तानं पहाटे 4 ते 7 श्री रुद्राभिषेक आणि सहस्त्र बिल्वपत्र समर्पण सोहळा झाला. यानंतर दिवसभर आणि रात्री 10 ते पहाटे 4 या काळामध्ये विशेष दर्शन योग होता. हा दर्शन योग साधण्यासाठी खटाव, कोरेगाव तालुक्यासह पश्चिम महाराष्ट्रातील अनेक भक्तांनी रात्री उशिरापर्यंत गर्दी केली होती. यानिमित्त श्री कार्तिक स्वामी देवस्थान ट्रस्टच्या वतीनं सर्व भक्तांसाठी महाप्रसाद आयोजित केला होता. या महाप्रसादाचा हजारो कार्तिक स्वामी भक्तांनी लाभ घेतला. कार्तिक स्वामींचं दर्शन घेऊन हजारो भाविकांनी आपलं जीवन कृतकृत्य केल्याबद्दल मठाधिपती परमपूज्य परशुराम महाराज वाघ यांनी समाधान व्यक्त केलंय.
नियतीला हे मान्य नव्हतं आणि म्हणून नियतीनच योजना आखली. सन 1979 सालची कार्तिक पौर्णिमा म्हणजे आजचाच दिवस. या कार्तिक पौर्णिमे दिवशी घरोघरात कुरोली सिद्धेश्वरला पाहुणे रावळ्यांची चंगा. आज घरोघरी पोळ्याचा सुवास सगळीकडं, आज पोळ्याच पोळ्या. आणि परवा दिवशी आता मी नाही म्हणत. आणि मग तो पोळ्याचा सुगंध घरामधून सुटलेला अशा कुरोली क्षेत्रामध्ये एक 5 ते 7 हजार कुरोलीची वस्ती, घरामध्ये आलेले तितकेच पाहुणे, एवढी गर्दी झालेली होती. आणि शेगावच्या गजानन महाराजांची दिंडी श्री क्षेत्र कुरोली सिद्धेश्वर येथे आली. फक्त म्हणत होते काय, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते,
गण गणात होते, गण गण गणात होते.
ये भजन प्रिय सद्गुरु ते, ये भजन प्रिय सद्गुरु ते,
हे भजन प्रिय सद्गुरुचे, हे भजन प्रिय सद्गुरुचे.
गण गण गणात बोते, म्हणा गण गण गणात ओ गण गण गणात बोते, ओ
होते, गण गण गणात होते.
गण गण गणात बोतेचा जय जयकार चाललेला आहे. आणि दिंडीचा मुक्काम सिद्धेश्वर मंदिराच्या पश्चिमेला इंगळे यांचं शेत आहे, त्या इंगळे यांच्या शेतामध्ये दिंडीनं रात्री मुक्काम केला. अहो ती शेगावच्या संस्थांची दिंडी होती. अशी सद्गुरूंची संस्थानं जी असतात ना, व्यवहारातल्या 10 संस्थानिकाला बुडवून खाली मारतील एवढं सामर्थ्य त्या संस्थानामध्ये असतंय. सकाळ उजाडली, श्री महाराज काठी टेकीत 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 सिद्धेश्वर मंदिराच्या पूर्वेच्या रस्त्यानं इकडं ओढ्याकडे यायला निघालेले होते. थोडा वेळ थकले म्हणून कवठाच्या वृक्षाखाली जाऊन बसले आणि एकटेच एकांतात, लोकांतापेक्षा एकांत त्यांना प्रिय, कारण त्यांनी तपश्चर्येनं मिळवलेले असते. तुम्ही 10 रुपये देणार आणि त्यांचं सगळंच लुटून नेणार, त्यामुळं त्यांना एकांत प्रिय. एकांतात बसले आणि ही दिंडी पुन्हा निघाली. सकाळची वेळ आहे, सकाळच्या वेळी दिंडी निघाली. शेगावच्या संस्थानाची दिंडी. सुरुवातीला मानाचा हत्ती गजराज, त्याच्या पाठीमागं टाळकरी पालखी, त्याच्या मागं टाळकरी विणेवाले पताकेवाले, सगळी अशी हारीनं दिंडी निघालेली आहे. प्रत्येकाच्या मुखामध्ये गणगणगणात बोतेचा जय जयकार चाललेला आहे. आणि पालखी निघाली गजाननाची, निघाली गजाननाची,
पालखी निघाली गजानना.
निर्णय घेतलेला आहे. ते आपल्या पुढे मांडण्याची गरज आहे. आणि हे मंदिर फार मोठं हेमाडपंथी चालू आहे, हे कोणाचंही काम नाही. इथं काम करणाऱ्या प्रामाणिकपणे काम करत त्याला फार मोठं त्याला यश आहे, हे 100% खात्री आहे. न कळत का होईना पण चूक झाली तर पण फार मोठी शिक्षा पण आहे. आम्ही ट्रस्ट मंडळी निस्वार्थीपणानं काम करतो एवढं नक्की. न कळत का होईना पण जर का चुकी झाली तर त्या चुकीला माफी बिलकुल नाही. बाबा ज्यावेळेला म्हणतात 1 रुपया मी देतो त्यावेळेला 99 रुपये मी भक्ताला देतो. 1 रुपयाला 99 रुपये. आपण ज्यावेळेला बाबांच्या पेटीत दक्षिणा टाकतो त्यावेळेला आपण त्या दक्षिणा टाकल्यानंतर आपली परिस्थिती आपल्याला सांगून जाते की आपल्याकडे पैसे किती आले. मला आपल्याला तुम्हाला या निमित्तानंच आपल्याला या आपल्या यशवंत बाबांच्या या ट्रस्ट संदर्भात आपल्याला माहिती द्यायची होती. फार मोठा हा निर्णय आम्ही घेतोय, निस्वार्थीपणे घेतोय. ही जी गोष्ट आहे, आम्ही तुमच्यासारखेच मनुष्य आहात, आपल्यातूनच माणसं आपण आलो म्हणून या ट्रस्टीमध्ये आलो आणि त्याचा कारभार करायला आम्हाला एक थोडीशी संधी दिली. म्हणून प्रामाणिकपणे जेवढं करता येईल तेवढं आम्ही प्रामाणिकपणे काम करत आलोय. तुमच्यासारखेच आम्ही भक्त आहेत, आम्ही काय परमेश्वर नाही. चूक झाली आपले बाबाच सांभाळून घेणार आहेत, पण जर का जाणीवपूर्वक तुम्ही चूक कराल तर शिक्षा ही 100%च आहे. न कळत का होईना पण काही गोष्टीची चुका जरी झाल्या तर तशाच पद्धतीनं त्याच पद्धतीनं आपल्याला बाबा.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सोमनाथ काळे आणि शरद कदम, सिद्धेश्वर कुरोली. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.